मित्रांनो नमस्कार. आजचा दिनविशेष या सदरामध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. मित्रांनो, दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष एकोणीसशे स्वातंत्र्य सैनिक, समाजसुधारक, पत्री सरकार अर्थात प्रति सरकारचे संस्थापक क्रांतिसिंह नाना पाटील यांचा जन्म. सतराशे त्र्याऐंशी जपानमधील माउंट असामा ज्वालामुखीचा उद्रेक होऊन सुमारे पस्तीस हजार जण मृत्युमुखी पडले. एकोणीसशे the Firestone Tyre and Rubber या कंपनीची स्थापना झाली. एकोणीसशे साठ नायजेरिया देशाला फ्रान्सकडून स्वातंत्र्य मिळाले. एकोणीसशे अठ्ठेचाळीस भारतीय अणुऊर्जा आयोगाची स्थापना झाली. एकोणीसशे चौऱ्याण्णव संगीतकार अनिल विश्वास यांना मध्य प्रदेश सरकारचा लता मंगेशकर पुर-, पुरस्कार जाहीर झाला. एकोणीसशे चौदा बव्हेरियाचे राजे लुडविक यांच्याकडे आपणास सैन्यात दाखल करून घ्यावे असा हिटलरने अर्ज केला आणि त्यांची सैन्यात नियुक्ती झाली. एकोणीसशे चौऱ्याण्णव डॉक्टर हरिवंशराय बच्चन यांना उत्तर प्रदेश सरकारतर्फे विशेष पुरस्कार जाहीर झाला. दोन हजार चार राज्यपाल मोहम्मद फजल यांच्या हस्ते सोलापूर विद्यापीठाचे औपचारिक उद्घाटन झाले. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.